Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
पंचक्रोशी न्यू इंग्लिश स्कूल, कोरेगाव, तालुका वाळवा येथील कार्यकुशल मुख्याध्यापक श्री व्ही डी सावंत सर व इंग्रजी विषयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री एस एस कांबळे या उभयंताच्या सेवापूर्तीचा समारंभ विद्यालयाच्या प्रांगणात शानदार सोहळ्यात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक वैभवदादा शिंदे, प्राचार्य विशालभाऊ शिंदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष कोरेगावचे ज्येष्ठ नेते व्यंकटराव पाटील, लोकनियुक्त माजी सरपंच मयूरदादा पाटील, माजी सरपंच शशिकांत पुदाले, कोरेगावचे विविध संस्थांचे पदाधिकारी, माजी प्राचार्य डी डी सावंत, सुरेश पवार, डॉक्टर रमेश पाटील, शंकरराव पुदाले, सर्जेराव लुगडे, सुरेश पाटील, विश्वास बाबर, शंकर पाटील, सौरभ पाटील उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीने या उभयंतांना मान्यवरांच्या हस्ते संपूर्ण पोशाख देऊन सेवापूर्तीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. श्री सावंत सर चौतीस वर्ष व श्री कांबळे सर तेहतीस वर्षांच्या संस्थेतील प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहेत. आज त्यांच्या सेवापूर्तीचा यथोचित सन्मान केला. या कार्यक्रमास कोरेगाव व परिसरातील विविध पालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक उपस्थित होते.